मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची पहिली रिस्पॉन्स शीट तर आलेली आहे, आपण चेक पण केली असेल. यानंतर दुसरी रिस्पॉन्स शीट येणार, त्यानंतर मित्रांनो आपलं नॉर्मलायझेशन होणार आणि त्यानंतर फायनल. आणि सगळ्या ज्या गोष्टी आहेत आता रिस्पॉन्स शीट डाउनलोड वगैरे कशी करायची तर बघणार आणि सगळं मोबाईलवरती सुद्धा जमत आहे. मी तुम्हाला या ठिकाणी सर्व काही करून दाखवतो, त्यामुळं काय ताण घेऊ नका. ह्याला लॅपटॉप पाहिजे किंवा कॉम्प्युटर पाहिजे, नेट कॅफेमध्ये जायला पाहिजे असं काहीसुद्धा नाही. तुमच्या तुम्ही मोबाईलवरती करू शकता. कसं करायचं आपण बघूया. सर्वप्रथम तुम्हाला याची लिंक असणं गरजेचं आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेले आहे, तर टे टेलिग्राम चॅनलवरती आपल्या लिंक जावा, त्या ठिकाणी तुम्हाला ही लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. जसं आता मी काही विद्यार्थ्यांची या ठिकाणी क्लिक डाउनलोड केलेले आहे, त्यामुळे हे मे बी दाखवत आहे बघा. आणि जरी समजा मी हे तुम्हाला सर्व माहिती सांगून पण नाही जमलं तर मला व्हॉट्सअप करा, तुमचा I D password मी तुम्हाला हे सर्व करून देईल. ठीक आहे, परंतु स्वतः अगोदर ट्राय करा, कारण भरपूर प्रमाणात जर मला सकाळपासून भरपूर मला आत्ता व्हिडिओ बनवायला सुद्धा एवढा वेळ लागतो, याचं एकच कारण की एवढे मेसेज आले, काही मेसेज मला अक्षरशः पाहणंसुद्धा झालेलं नाही, कारण एवढे सगळे मेसेज आल्यामुळं शक्य होत नाही. तर अगोदर तुम्ही स्वतः ट्राय करा. खरंच तुम्हाला जर काही इश्यू येत असेल टेक्निकल तर मला I D आणि पासवर्ड पाठवा, मी तुम्हाला डाउनलोड करून देईल. बघा, सर्वप्रथम या ठिकाणी तुमचं काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन नंबर आणि I D टाकायचा आहे. आता एका विद्यार्थ्याचा मी टाकून पाहतो, ठीक आहे, तर त्याचा मी टाकलेला I D. आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, हे जे काय कॅप्चा दिसत आहे तर ते टाकायचं आहे. असा फक्त मोबाईल उभा धरायचा नाही, मोबाईल आडवा धरायचा, म्हणजे तुम्हाला सर्व काय होऊन जातं. मोबाईल आडवा धरल्यामुळे खूप साऱ्या गोष्टी मित्रांनो जे तुम्ही कॉम्प्युटरमध्ये करता बऱ्यापैकी गोष्टी तुम्ही मोबाईलवर करू शकता. फक्त हॉरिझॉन्टल धरायचा, असा आडवा, उभा धरायचा नाही, म्हणजे तुम्हाला काही अडचण येत नाही. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करा. या ठिकाणी लॉग इनवरती क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी तुमचं काय होऊन जाईल या पद्धतीने दिसून येईल. ठीक आहे, मग आता इथं आलं की तुम्हाला काय होतं मित्रांनो, हायकोर्ट ऑफ बॉम्बे वगैरे सर्व दिसतंय. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तर अप्लाय पोस्टवरती क्लिक करायचं. कशावरती, अप्लाय पोस्टवरती या ठिकाणी क्लिक करायचं. मग अप्लाय पोस्टवरती क्लिक केलं आपल्याला या ठिकाणी असं ओपन होईल. आता सर्व ठिक या ठिकाणी ॲक्शनच्या खाली जो काय डोळा दिसतो मित्रांनो, तर त्या डोळ्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर आपण बघू शकता डोळ्यावरती जर आपण क्लिक केलं तर तुम्हाला असं येईल की तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे वगैरे वगैरे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्ही मोबाईलवरती पाहताय त्यामुळे मोबाईलवरती सर्व काही एका लाईनमध्ये बसणार नाही. जर तुम्ही कॉम्प्युटर पाहत असाल तर या ठिकाणी तुम्हाला हा कॅन्डिडेट रिस्पॉन्स या ठिकाणी दिसेल, परंतु इथं जागा नसल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. तर ह्या कॅन्डिडेट रिस्पॉन्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कॅन्डिडेट रिस्पॉन्सवरती क्लिक केलं, आता कॅन्डिडेट रिस्पॉन्सवरती ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल या कॅन्डिडेट रिस्पॉन्सवर तुम्हाला या ठिकाणी खाली दिसेल की to download your question paper for High Court of Bombay recruitment in District Court of Maharashtra February दोन हजार चोवीस exam, click here to generate it. या ठिकाणी जे दिलेलं आहे click here to generate it, तर ह्या क्लिक हेअरवरती क्लिक करायचं आपल्याला. या ठिकाणी आपण बघू शकता ज्या विद्यार्थ्याचे आपण डाउनलोड केलेलं आहे तर, तर या ठिकाणी या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने हे डाउनलोड झालेलं आहे. आता ऑब्जेक्शन कसं घ्यायचं, जसं की या ठिकाणी अशा पद्धतीने काही प्रश्न असतात, जसे की बघा, खालील वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले अचूक म्हणजे बरोबर वाक्य ओळखा. काय सांगितलेलं आहे, चहा गरम आहे, तर याचं नकारार्थी वाक्य करायचं. आता चहा गरम आहे, नकारार्थी म्हटलं की नाही, नको, असं न ने येणारं न निगेटिव्ह आपल्याला घ्यायचं असतं. मग आता बघा, चहा गरम आहे, अर्थ तर बदलायचा नाही आणि वाक्य तर नकारात्मक झालं पाहिजे. मग जो गरम शब्द आहे त्याला आपल्याला काय करायचं असतं, निगेटिव्ह, म्हणजेच काय आहे, चहा थंड नाही हे पाहिजे होतं. परंतु टी सी एसने काय दिलेलं आहे मित्रांनो, तर टी सी एसने दिलेलं आहे चहा गरम नाही, तर हे चुकीचं आहे. हे काय टी सी एसने दिलेलं. या प्रश्नावर तुम्ही काय करू शकता, ऑब्जेक्शन घेऊ शकता. ठीक आहे, कारण इथं तुमचा मार्क वाढणार आहे. कारण टी सी एसने काय दिले बघा, टी सी एसने झूम करून या ठिकाणी दाखवतो. टी सी एसने तुम्हाला दिलेलं आहे चहा गरम आहे. ओके, चहा गरम आहे याचा आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर याचं वाक्याचं आपल्याला काय करायचं आहे, नकारार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे, नकारार्थी वाक्यामध्ये. मग आता इथं काय सांगितलं, चहा गरम नाही. मग नकारार्थी वाक्यामध्ये जर बघितलं तर हे अर्थ बदललेला आहे. या ठिकाणी अर्थ काय होतो मित्रांनो, या ठिकाणी अर्थ बदलतो. ओके, अर्थ बदललेला आहे, त्यामुळे हे उत्तर असू शकत नाही. टी सी एसने दिलेलं उत्तर चुकीचं आहे. ठीक आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायचं आहे अशा प्रश्नांवरती शोधून शोधून. मग आता याचं योग्य उत्तर काय पाहिजे होतं, चहा गरम आहे, तर याचं उत्तर असं व्हायला पाहिजे, नकारात्मक व्हायला पाहिजे होतं, नाही, परंतु या ठिकाणी चहा गरम आहे याचा अर्थ बदलला नाही पाहिजे, म्हणजे चहा थंड नाही याचाच अर्थ चहा गरम आहे, तर हे उत्तर तुमचं बरोबर असायला पाहिजे. ठीक आहे, काय असायला पाहिजे मित्रांनो, हे उत्तर तुमचं बरोबर असायला पाहिजे. परंतु टी सी एसने हे उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे ह्या ऑब्जेक्शनला, ह्या प्रश्नाला तुम्ही काय करायचं आहे मित्रांनो, ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने शोधून शोधून तुम्ही काय करायचे, प्रश्नांवरती ऑब्जेक्शन घ्यायचे आहेत. ऑब्जेक्शन कसं घ्यायचं, तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी याच ठिकाणी तुम्हाला ऑप्शन आहे, जसं की तुम्ही लॉग इन I D टाकून पासवर्ड टाकून ओपन केलं की तुम्हाला हे सर्वप्रथम दिसून येईल. त्यानंतर अप्लाय पोस्टवरती क्लिक करा. अप्लाय पोस्टवरती क्लिक केलं की तुम्हाला your selection या पद्धतीने तुम्हाला दिसून येईल. मगाच्यासारखं ज्या डोळ्यावरती काय करायचं मित्रांनो, आपल्याला क्लिक करायचं आहे. डोळ्यावरती क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी असं दिसून येईल की application details, payment slip, objection form, candidate response. तर आपल्याला काय करायचं आहे, ऑब्जेक्शन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकता की असं आपल्याला रेज ऑब्जेक्शनवरती ऑप्शन येईल, या ठिकाणी रिफ्रेश येईल आणि या ठिकाणी रेज ऑब्जेक्शन असं या ठिकाणी दिसून येईल. तर आपल्याला काय करायचं आहे, रेज ऑब्जेक्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला असं लोडिंग होईल. या ठिकाणी आपल्याला काही इन्स्ट्रक्शन महत्त्वपूर्ण दिलेले आहे, त्या इन्स्ट्रक्शन आपण या ठिकाणी वाचायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी क्लोज टॅबवरती क्लिक करायचं. खाली जे क्लोज दिसत आहे तर या क्लोज टॅबवरती आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकता तुमचं काही पर्सनल माहिती तुम्हाला स सर्वप्रथम या ठिकाणी शो होईल, email I D, mobile number, तुमचं सिक्वेन्स नंबर, नेम. त्याच्या खाली गेल्यानंतर तुम्हाला पोस्टचं नाव सिलेक्ट करायचं की बाबा तुम्ही पिऊनसाठी फॉर्म भरलेला होता की शिपाईसाठी फॉर्म भरला होता ते करायचं आहे. त्यानंतर एक्झाम डेट, कोणती एक्झाम डेटला होतं, त्यानंतर शिफ्ट, ते ऑलरेडी फिल होऊन तुमच्या या ठिकाणी आलेलं आहे, त्याचं काय ताण घ्यायची गरज नाही. फक्त या ठिकाणी लँग्वेज आपल्याला सिलेक्ट करायची, कोणती लँग्वेज तुम्ही या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊ इच्छिता, कोणत्या लँग्वेजमधील ऑब्जेक्शन प्रश्नांवरती, त्या क्वेश्चनचा I D क्वेश्चनचा I D क्वेश्चनच्या समोरच आहे. जसं की तुम्हाला या ठिकाणी जर आपण बघितलं तर ह्या प्रश्न आहे, हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचा क्वेश्चनचा I D या ठिकाणी आपण पहिल्यांदा दिस बघू शकता त्रेसष्ट झिरो अडुसष्ट झिरो पाच हा जो काय आहे तर तो क्वेश्चन I D आहे, तर तो त्या ठिकाणी फिल करायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी नेचर ऑफ ऑब्जेक्शन आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. काय येईल मित्रांनो, नेचर ऑफ ऑब्जेक्शन. बाबा तुम्ही कशासाठी ह्या प्रश्नावरती ऑब्जेक्शन घेऊ इच्छितात, या प्रश्नामध्ये नेमकं तुम्हाला चुकीचं काय वाटलं असं तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर त्या ठिकाणी इनकरेक्ट आन्सर की आपल्याला चूज करायची, कारण त्यांनी जे आन्सर की दिलेले आहे आणि सगळं मोबाईलवरती होऊ शकतं म्हणून मुद्दाम तुम्हाला या ठिकाणी सर्व मोबाईलवरती सुद्धा मी दाखवत आहे. त्यामुळे असं नाही की माझ्याकडे काय कॉम्प्युटर नाही, माझ्याकडे नेट कॅफे जवळ नाही, मी कसं करू काय करू, हे सगळं तुम्ही करू शकता, काय ताण घ्यायची नाही. मग काय आहे पहिला ऑप्शन तुम्हाला बघा, नेचर ऑफ काय सांगितलेलं आहे तर इनकरेक्ट ॲम्बिग्युअस म्हणजे संदिग्ध आहे क्वेश्चन, क्वेश्चनच चुकीचा वाटतं का तुम्हाला? नाही, आपल्याला चहा गरम आहे मध्ये क्वेश्चन बरोबर होता, काय प्रॉब्लेम नाही. आउट ऑफ सिलेबस आहे का? नाही, मराठी व्याकरणचा प्रश्न आहे, आउट ऑफ सिलेबस पण नाही. ऑल ऑप्शन इनकरेक्ट आहेत का? नाही, तिथं चौथा ऑप्शन बरोबर होता, तो आम्हाला द्यायचा होता आणि तुम्ही दिलेला पण होता. मल्टिपल करेक्ट आन्सर नाही, तिथं काय म्हणजे एकापेक्षा जास्त ऑप्शन करेक्ट आहेत का? नाही, एकच ऑप्शन करेक्ट आहे चार नंबरचा. इनकरेक्ट आन्सर की, येस, तर इनकरेक्ट आन्सर की हे या ठिकाणी आपल्याला चूज करायचं, incorrect answer key. Translation error म्हणजे काय, तर मराठीमध्ये तो प्रश्न वेगळा दिसतोय इंग्लिशमध्ये, कारण एक प्रश्न जर आपण केला टी सी एस काय करतं दोन ऑप्शनमध्ये तो प्रश्न शो होतो आपल्याला ज्यावेळेस तुम्ही परीक्षा देत असता, ठीक आहे. मग मराठीत तो वेगळा दिसतोय आणि इंग्लिशमध्ये वेगळा दिसतोय असं आहे का? नाही, तर त्याचा पण आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. तर आपण काय करायचं आहे, इनकरेक्ट आन्सर की हे आपल्याला या ठिकाणी चूज करायचं आहे. काय करायचं आहे, इनकरेक्ट आन्सर की आपल्याला या ठिकाणी चूज करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं ठिकाणी मी आता I D fill केला नव्हता, त्यामुळे इथं लगेच नोट आली की तुमचा I D टाका. इथं I D टाकल्यानंतर काय प्रॉब्लेम येणार नाही, क्वेश्चनचा I D या ठिकाणी, ठीक आहे. आणि I D वगैरे तुम्हाला या ठिकाणी लगेचच दिसून येणार आहेत किंवा कोणता I D तुम्हाला चूज करायचा आहे, इथंच येत आहे, इथं इथूनच सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी तुमचे जेवढे पण प्रश्न असतील तेवढे सगळ्याचे तुम्हाला या ठिकाणी I D दिसून येणार आहेत, आपण या ठिकाणी बघू शकता. त्यामुळे त्याचं काय ताण घ्यायची गरज नाही. या ठिकाणी सगळ्या प्रश्नांचे तुम्हाला I D दिसून येणार आहेत, त्यामुळं फक्त येथील तुम्हाला काय करायचं आहे, I D select करायचा आहे की कोणता क्वेश्चन I D आहे ते साईडला लिहून ठेवायचं ऑब्जेक्शन घेताना. तर अशा पद्धतीने त्यानंतर तुम्हाला या खाली काय आलेलं आहे मित्रांनो, do you want to add remark. जसं की या ठिकाणी अजून काही लिहायचं आहे का बाबा, रिमार्कमध्ये काय ॲड करायचं आहे का, जर करायचं असेल तर येस करा, नसेल करायचं तर नो करा. आणि क्लिक here to upload या ठिकाणी लाईक पुरावा म्हणून, जसं की आता पुरावा म्हणून कसं समजा आता मराठी व्याकरण, मग मोरा वाळंबे क्षेत्रातलं नकारार्थी वाक्य हे जर आपण बघितलं की एखादं वाक्य कसं बदलायचं असतं नकारार्थी वाक्य, मग त्याची डेफिनेशन जरी तुम्ही या ठिकाणी स्कॅन करून पाठवली तरीसुद्धा चालेल, कारण ॲज it is प्रश्न तर मिळणं ते कठीण असतं. त्यामुळे असे जे काही सोर्स आहे जे की महाराष्ट्र शासनाने त्याला मान्यता दिलेली आहे, स्पर्धा परीक्षेत पण त्या ठिकाणी आपल्याला ते वापरू शकतो आपण. तर असं मोरा वाळंबेसारखं एखादा अधिकृत स्रोत तुम्ही काय करू शकता, त्याच्या पुस्तकातून एखादा स्क्रीनशॉट काढून तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. आणि तुम्हाला अजून जर वाटलं की मला या ठिकाणी अजून काही रिमार्क लिहायचा आहे तर do you want add remark, तर या ठिकाणी तुम्ही रिमार्क करायचा आहे. आता समजा एखाद्याला वाटलं की हा व्हिडिओ तीन चार दिवसानंतर एखादा पाहत असेल की मी तर ऑब्जेक्शन घेतलेलंच नाही, कसं करायचं काय करायचं. तर तुम्ही मित्रांनो ताण घ्यायची काही गरज नाही, कारण आता हे चार तारखेपर्यंत ऑब्जेक्शन घ्यायचे आहेत. समजा तुम्ही पाच तारखेला व्हिडिओ बघत असला आणि तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायचं राहून गेलं, काही तुमच्यावर परिणाम होणार नाही. कारण आता मी जे तुम्हाला प्रश्न सांगितला, कदाचित एवढ्या सगळ्या लाखो विद्यार्थ्यांमधून एका तरी विद्यार्थ्यांनी ते ऑब्जेक्शन घेतलेलं असणार आहे. त्यामुळं एका जरी विद्यार्थ्याने ऑब्जेक्शन घेतलं तरी असं नाही की फक्त त्याचाच प्रश्न करेक्ट होऊन येणार, तर तो प्रश्न तुमचासुद्धा करेक्ट होऊन येणार. म्हणजे जरी कोणीही एखाद्या समजा ए विद्यार्थ्याने जर ऑब्जेक्शन घेतलं आणि तो प्रश्न बी सी डी बाकीच्या पण विद्यार्थ्यांना आला असेल आणि ह्या बी सी डीवाल्यांना काय माहितीच नाही ऑब्जेक्शन घ्यायचं होतं किंवा त्यांनी घेतलंच नाही काही कारणामुळं, त्यांना इंटरेस्ट नसेल किंवा त्यांना ती पद्धत माहिती नसेल किंवा ते काही कारणामुळं त्यांनी नाही घेतलं ऑब्जेक्शन, तरीसुद्धा मित्रांनो ह्या एवाल्याने एकट्याने जरी घेतलं तरी त्याचा जो काही बेनिफिट आहे, त्याचा जो काही मार्कवाढीचा आहे, सर्व शिफ्टला त्याचा फायदा होणार आहे. त्या शिफ्टमध्ये जेवढे जेवढे विद्यार्थी होते, ज्यांना ज्यांना तो प्रश्न आला होता, सगळ्यांची मार्क काय होणार, वाढणार असणार, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्याचा काही तुम्ही ताण घेऊ नका. शक्य तेवढे जर तुम्हाला माहिती असेल तर घ्या, बाकीचे विद्यार्थ्यांनी घेतला तरीसुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. हे आपण या ठिकाणी पाहिलं कशी चेक करायची, काय करायचं. आता पुढील प्रोसेस काय, पुढील प्रोसेस काय मित्रांनो, हे झाली तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट. ठीक आहे, फर्स्ट रिस्पॉन्स शीट नंतर आता तुमचं काय होणार आहे, तर आता यानंतर तुमची जी पण तुमची काही ऑब्जेक्शन असतील ते विचारात घेतले जाणार आहेत फर्स्ट याच्यामध्ये. त्यानंतर दुसरी रिस्पॉन्स शीट येणार, त्यानंतर तुमचं काय होणार, मा तुमचं समाधान होणार आणि त्यानंतर मग फायनल काय होणार आहे, तर अंतिम तुम्हाला तुमची गुणवत्ता यादी लागणार, म्हणजे तुमचं सॉरी त्या त्याच्या अगोदर तुमचं नॉर्मलायझेशन होणार. ठीक आहे, नॉर्मलायझेशन, तुमची मार्क कमी होणार, वाढणार, ज्याची शिफ्ट अवघड आहे त्याची मार्क कमी होणार, सॉरी ज्याची शिफ्ट अवघड आहे त्याची मार्क वाढणार, ज्याची शिफ्ट सोपी आहे, ज्याला जास्त मार्क आहेत त्याची शिफ्ट सोपी ग्राह्य धरली त्याची मार्क कमी होणार. तर हे नॉर्मलायझेशनमध्ये होत असतं, त्याच्याबद्दल मी डिटेलमध्ये अगोदर पण व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, तर त्यानंतर नॉर्मलायझेशन आणि त्यानंतर फायनल रिझल्ट या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे यानंतर अजून जवळपास महिनाभर तरी यामध्ये जाईल, त्यामुळे तोपर्यंत बाकीचा तुमचा अभ्यास चालू राहू द्या. सोबतच जिल्हा परिषदेसुद्धा लवकरच परीक्षा होतील. काल अंगणवाडीची परीक्षा झाली मित्रांनो, बरेच आपल्या ह्याच्यामधले ई बुकमधले भरपूर प्रश्न आले. ओके, अजूनसुद्धा बाकीच्या ह्याच्यासाठी मी अपडेट करून या ठिकाणी तुम्हाला देत आहे. अंगणवाडी सुपरवायझरसाठी ज्या भगिनींनी फॉर्म भरलेला आहे, फक्त पंच्याण्णव रुपयामध्ये एकशे ऐंशी टेस्ट आहेत, शहाण्णव रुपयामध्ये एकशे त्र्याऐंशी टेस्ट आरोग्यसेवक भरतीसाठी आहेत, ग्रामसेवकसाठी भरतीसाठी सुद्धा सत्त्याण्णव रुपयामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर टेस्ट आहेत. ओके, आणि अपकमिंग जिल्हा न्यायालयाची अजून एक मोठी भरती अकरा हजाराची येणार आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला आपल्याकडे पाहिजे असेल टेस्ट सिरीज स्टडी मटेरियल भेटून जाईल. पोलीस भरतीसाठी सुद्धा भरून जाईल, बाकी सर्व एक्झामसाठी सुद्धा भेटून जाईल. नक्की तुम्ही या जो नंबर दिसतोय बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही काय करायचं आहे, बाकीच्या तुम्हाला कोणत्या परीक्षेचं स्टडी मटेरियल पाहिजे त्यासाठी व्हॉट्सअप करायचं आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे सर्व तुम्हाला माहिती या ठिकाणी भेटत जाईल. धन्यवाद.